दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की नुकतीच लोकसभा निवडणुकीचं मतदान सात मेला पार पडलेलं आहे आणि आता चार जून रोजी मतमोजणी होणार आहे. दरम्यान सोलापूर आणि माढा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष आणि महाविकास आघाडीमध्ये मोठी चुरस आहे. या निवडणुकीमध्ये सोलापूर मतदारसंघामध्ये भाजपच्या राम सातपुतेंसमोर काँग्रेसचे आमदार प्रणिती शिंदेंचं आव्हान आहे, तर माढा लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना आव्हान दिलेलं आहे. या निवडणुकीमध्ये सातपुते आणि निंबाळकर हे मात्र एका गोष्टीकरता आघाडीवर आहेत, ते म्हणजे खर्चाच्या बाबतीमध्ये. नुकत्याच लोकसभा निवडणुकीचं मतदान पार पडलं आणि या प्रचार काळामध्ये उमेदवारांनी जो खर्च केला आहे तो प्रशासनाच्या वतीनं जाहीर करण्यात आलेला आहे, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या वतीनं. दरम्यान या प्रच यासाठी सोलापूर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणारे राम सातपुते यांनी सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक जास्त खर्च केलेला आहे. या दोन मतदारसंघामध्ये एक्क्याऐंशी लाख अठ्ठ्याहत्तर हजार छप्पन्न रुपयांचा खर्च त्यांनी केलेला आहे. पंच्याण्णव लाख रुपये खर्च करण्याची मुभा ही उमेदवारांना असते आणि त्यापाठोपाठ माढा लोकसभा मतदारसंघातले जे उमेदवार आहेत रणजितसिंह नाईक निंबाळकर भाजपचे, त्यांनी बासष्ट लाख एकोणसत्तर हजार पाचशे अठ्ठ्याण्णव रुपयांचा खर्च निवडणूक काळामध्ये केलेला आहे. भाजपचे हे दोन्ही उमेदवार खर्चाच्या बाबतीमध्ये माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये आघाडीवर आहेत. आता निवडणुकीत कोण आघाडी घेतं हे नंतर कळेल. प्रणिती शिंदे ज्या काँग्रेसचे उमेदवार सोलापूर लोकसभा मतदारसंघातले आहेत त्यांनी मात्र याच्यात चौऱ्याहत्तर लाख रुपये खर्च केलेला आहे. चौऱ्याहत्तर लाख त्रेपन्न हजार एकशे एक्क्याऐंशी रुपये इतका त्यांचा खर्च निवडणूक काळातला आहे. तर माढा लोकसभा मतदारसंघातले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांचा जो खर्च आहे तो सर्वात कमी आहे, तो म्हणजे एकावन्न लाख शहाण्णव हजार आठशे आठ रुपयाचा खर्च त्यांनी केलेला आहे. जर दोन्ही मतदारसंघांचा विचार केला तर मोहिते पाटील यांनी सर्वाधिक कमी खर्च केलेला आहे. तर सर्वात जास्त खर्च करण्यामध्ये सोलापूर लोकसभा मतदारसंघात राम सातपुते आणि माढा लोकसभा मतदारसंघामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर हे आघाडीवर आहेत. इथं जे मोठ्या सभा पंतप्रधानांच्या किंवा मोठ्या नेत्यांच्या सभा झाल्या तो त्याचा जो खर्च आहे तो मात्र पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष असेल किंवा काँग्रेस किंवा राष्ट्रवादी यांच्या यांच्या खर्चामध्ये तो लावण्यात आलेला आहे. चार जून रोजी माढा, सोलापूर आणि देशातल्या सगळ्याच लोकसभा मतदारसंघांची मतमोजणी होणार होणार आहे. तेव्हा मतांच्या बाबतीत कोण आघाडी घेणार हे मात्र तेव्हा निश्चित येईल. आता खर्चाची आघाडी समोर आलेली आहे, त्यामुळं मतांची आघाडी कोण घेणार हे लक्षात येणार आहे. सध्या तर खर्चाच्या बाबतीमध्ये माढा आणि सोलापूर मतदारसंघामध्ये भाजपचे उमेदवार आघाडीवर होते.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प.
आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.